तर खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर हा बाबा माणूस आलाय. कधी टायमिंगवर कधी येत नाही तसं.
ज्यांच्यामुळं अखंड हिंदुस्थानातली मंदिरं शाबूत आहेत. काय करतो पाटील उठता चहामध्ये उडून खाते. तर जाता जाता आम्हाला मुळशीचा समुद्र लागलाय. अजिंक्य सरांचा फोन आलेला आहे. तर मेन जे लीड आहेत, तर या दादाकडनं आपण बाप्पासाठी फुल घेऊन चाललेलो आहे. दादाचं नाव किरण.
लुक दाखवतो तुम्हाला, लुक कसा दिसतो आम्ही. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज निघालो आम्ही पालीला, सौरभ आणि मी दोघंच चाललो आहे. विचारलं मित्रांना सगळ्यांना, तर कोण नाही येत, अजिंक्य नाही गावा गावाला गेला आहे. बाकीचे मित्र त्यांना आहे काय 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 कामं असतात पर्सनली सगळ्यांचे. आणि आज दिवाळी आहे, नरक चतुर्थी, तर आम्ही आंघोळ बिंघोळ करून सकाळी सकाळी लवकर उठून निघालो आहे. सौरभकडे जायचं आहे. माझं तर लवकर उरकलं आहे आज, सौरभचं किती वेळ लावतो आहे ते आता बघूया. पाच वाजलेत, पाच वाजता निघालो आहे मी, बघू किती वेळ लावतो आहे. सकाळचे साडेपाच पावणे सहा झालेत. पाचचा टायमिंग दिला होता सौरभला, पाच वाजता निघायचं आपल्याला. तरी काय सौरभ अजून आलेला नाही आहे. अजून किती वेळ लावतो आहे काय माहिती. तर खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर हा बाबा माणूस आला आहे. कधी टायमिंगवर कधी येत नाही, तसंही मी पण तसलाच आहे. असं चालतं आहे, दोघात एक कोणतरी उशीर केला म्हणजे आरबी बाईस पूर्ण होत नाही.
सचिननी सांगितल्याप्रमाणे आपण पालीला चाललोय, पालीच्या गणपतीला, रायगड. तर तिकडं जाण्याच्या अगोदर आपण हनुमंतांच्या दर्शनासाठी आलेलो आहे इथं. आणि हे झाल्याच्या नंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाला पण जाणार आहे आणि तिथून पुढं आपला प्रवास सुरू करणार आहे आपण. ज्यांच्यामुळं अखंड हिंदुस्थानातली मंदिरं शाबूत आहेत, ज्यांच्या आपल्या घरातल्या बाहेरची तुळस सुरक्षित आहे, अशा छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या दर्शनाला आलेलो आहे आपण. तर महाराजांचं दर्शन घेऊन आपण तिथून पुढं आपली जी वाटचाल आहे तिकडं प्रस्थान करणार आहे, म्हणजेच पालीच्या दिशेने.
पण कॅमेराला डिजिटेकचा माईक आणला होता लावायला, पण आपल्या नशिबाचे कायम लागलेलेच आहेत, त्यामुळे हा काही त्याला कनेक्टच झाला नाही. आता मी माझ्या मोबाईलला कनेक्ट करून बघू आता काय होतंय का. जुगाड हे आयुष्यात जुगाडच करत आलेलो आहे आम्ही. तर माझं फक्त नावच बदनाम आहे सुका पाटील म्हणून, अकरा सुका पाटील आहे. उत्तप्पा चहामध्ये बुडवून खातोय मी.
नाही असं नाही काय करत मी.
अरे
हो असं नाही करत मी.
आत्ता उत्तप्पा दोन मिनिटापूर्वी चहामध्ये बुडवून खालाय.
हो नाही असं काय नाही केलं मी. चहा मी फक्त पियालो, उत्तप्पा फक्त बघत होतो कसा लागतो, बाकी असं खाल्लं नाही मी. उगाच काही सांगतोय मी. नाही खाल्ला भाऊ मी, एवढा काय वाईट बघतो माझ्याकडे. मी ह्याच्यात ह्याच्यात बुडवून खाल्ला.
आता आपण नाश्ता वगैरे करून निघू. तर जाता जाता आम्हाला मुळशीचा समुद्र लागलाय. तर बघा तुम्हाला लाटांचा आवाज वगैरे येईल, नाही आला तर ठीक आहे, घ्या समजून, आम्ही एडिटिंग मध्ये करू.
व्ह्यू मस्त दिसतो इथनं.
एकदम म्हणजे धरण आहे हे मुळशीचं, मुळशी धरण. पण इथं उभं राहिल्यावरती समुद्राचा फील येतोय, कारण का ते पाणी जे हवेमुळं साईडला धडकतंय तर लाटांचा आवाज येतोय. घाटात पाली तेवीस किलोमीटर राहिले आता. चला आपण बघूया. दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, बुद्धीचा लागना पार, शिवरायाच्या बुद्धीचा लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, शिवरायाच्या बुद्धीचा लागना पार. ठेविले हात छातीवर,
ठेविले पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल. इंद्रजिमी जंब पर वाडवसु अंब पर रावणस रंब पर
जंब पर वाड वसु अंब पर रावणस रंब पर रघुकुल राज है. डिंग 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 डिंग. पौन बारी बाह पर शंभुरती राह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है.
पौन परी बाह पर शंभुरती राह पर जो सहस बाह पर राम तुझराज राम तुझराज राम तुझराज.
डिंग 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 डिंग.
हृदयात माऊली रहते संतापली पोट रावली शक्तीची यंत्रणा युक्तीची मंत्रणा गडदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा संतांस रक्षितो शत्रूनी खंडतो भावंड भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्वर्गीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो शिवभूपतो शिवभूपतो. तर आता इथनं मित्रांनो पाली फक्त सहा किलोमीटर राहिलेलं आहे, पण इकडचं जे वातावरण आहे ते असलं जबरदस्त आहे ना की फिलिंग ढगात, म्हणजे एकदम हिरवळ हिरवळ हिरवळ. आपल्याला जो समोर गड दिसतोय तो सरसगड आहे. दुकानमुळे जरा दिसणार नाही आपल्याला. समोर एक मोठा डोंगर दिसतोय आपल्याला, दोन डोंगरांचे झुळके, तो सरसगड आहे. तर आम्ही मंदिरात मंदिराच्या बाहेर पोचलेलो आहे आणि सचिन गाडी लावायला गेलाय. सचिन गाडी लावतोय. गाडी लावून आता आम्ही मंदिरात जातो आणि तुम्हाला मंदिरातलं दाखवतो आता सगळं, जर अलाउड असेल कॅमेरा तर.
नाही आपण तरी ट्राय करू, टेन्शन घेऊ नका.
आणि आपण तसं ट्राय करूच, काही विषय नाही.
चल
तर अजिंक्य सरांचा अजिंक्य सरांचा फोन आलेला आहे. तर मेन जे लीड आहेत व्हिडिओचे, म्हणजे फेमस यूट्यूबर अजिंक्य सर, यांचा आम्हाला मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनासाठी कॉल आलेला आहे. फुल मार्गदर्शन चालू आहे आत्ता त्यांचं. खेकडे पकडाय गेले होते, गावाला होते अजिंक्य सर खेकडे, आणि इथं गणपतीला आलोय आम्ही दर्शनाला, आणि निर्लज्ज सांगतात खेकडे पकडाय गेले होते.
ए असं काय सांगू नको वेड्या, गे बस.
पण मेन गाभाऱ्याच्या दिशेने चाललेलो आहे आत्ता.
पहिलं धुंडी
तर ह्या पालीच्या गणपतीबद्दल काही माहिती सांगायचं झालं तर बल्लाळे बल्लाळ या भक्ताच्या नावावरनं देवाला बल्लाळेश्वर म्हणून नाव पडलेलं आहे. तर आता आपण गाभाऱ्यात गेल्यावर सगळं दाखवूच. सचिन आता इथं बाप्पासाठी कमळाचं फूल घेतोय आणि जे देवाला अतिशय प्रिय आहे असं जास्वंदाचं फूल आणि दुर्वा सचिन घेतोय इथं. तर या दादाकडनं आपण बाप्पासाठी फूल घेऊन चाललेलो आहे. दादाचं नाव किरण दादा आहे. दादा आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर, शेअर कर हा video. R B friend circle म्हणून आमच्या चॅनलचं नाव आहे. तर आपण आत्ता मंदिरात आलेलो आहे. धुंडी विनायक म्हणून गणपतीचं मंदिर आहे. आधी ह्या बाप्पाच्या पाया पडायला लागतं आणि मग आपण बल्लाळेश्वराच्या मंदिरात जातो. बालभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा जय देव जय देव.
जय देव जय देव.
बाप्पाच्या बल्लाळेश्वराच्या मंदिरासमोरच एक तलाव आहे छोटा. छोट्या तलावात मासे आणि कासव वगैरे बघायला भेटणार आपल्याला. दोन मजली मंदिर आहे. मंदिराचा कळस आपल्याला दिसत असेल इथनं. तर सचिन आणि मी आत्ता अभिषेक करणार आहे गणपतीला. त्यासाठी आता सोहळा घालून रेडी होतो आम्ही. आणि जर अभिषेकाचा व्हिडिओ दाखवता आला आम्हाला, करता आला तर कॅमेरा आतमध्ये नेण्यासाठी अलाउड नाही आहे. आम्ही परमिशन घ्यायला आलो होतो इथं ऑफिसमध्ये, पण आता इथं ऑफिसमध्ये कोणच नाही आहे. बघू आता खाली परत एकदा विचारून बघतो आम्ही खालच्या ऑफिसला, जर त्यांनी परमिशन दिली तर आम्ही पुढचा व्हिडिओ करू अभिषेकाचा. सोहळा घालून रेडी आहे आता. आता आम्ही अभिषेक करायला चाललेलो आहे. तर कॅमेरा आम्हाला काउंटरवरती जमा करायचा आहे. आतमध्ये परमिशन परमिशन नाही आतमध्ये व्हिडिओ काढायचा.
चला, आत्ताच बाप्पाला अभिषेक घालून आलेलो आहे आम्ही.
आमचा लुक दाखवतो तुम्हाला, लुक कसं दिसतो आम्ही
सोळा वेळ पहिल्यांदाच असं अभिषेक वगैरे घातला,
कधी असं काही केलं नव्हतं आम्ही.
का सोहळं वगैरे पहिल्यांदाच घातलेलं आहे आम्ही. तर एकदम मस्त वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं
दोघं कसं दिसतोय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. दोघं आम्ही कसे दिसतोय कमेंटमध्ये सांगा.
आणि एकदम प्रसन्न वाटलं. बॉडी नाही आमची स्टील, पण ठीक आहे,
जिमला बंद केले भाऊ, जिम चालू आहे पण हा
हे आहे आपलं ॲप्स नाहीत.
डेअरी पॅक आहे आमची, डेअरी पॅक.
पालीच्या बल्लाळेश्वराबद्दल इथं आपल्याला गुरुजी भेटलेले आहेत, ते आपल्याला
कोणकर गुरु कोणकर.
कोणकर गुरुजी भेटलेले आहेत. तर कोणकर गुरुजी आपल्याला पालीच्या बल्लाळेश्वराबद्दल जे पुरातन मंदिर आहे त्याबद्दल माहिती सांगतील काही.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्य सुसर्वदा. ह्या गणपतीचं नाव आहे बल्लाळेश्वर. त्याच्या मागे जे मंदिर आहे आपण सर्वांनी ते दर्शन घेतलं असाल, त्या गणपतीचं नाव आहे धुंडी विनायक. इथे पूर्वी जंगल होतं. जंगलामध्ये बल्लाळ हा वैश्यवाण्याचा मुलगा इथे सेवेला बसला होता. पाच पन्नास मुलं असायची, अहोरात्र सेवा करायची. परंतु बल्लाळच्या वडिलांकडे मुलांच्या वडिलांनी अनेक तक्रारी केल्या की तुमचा मुलगा आमच्या मुलांना वाईट नाद लावतो, रात्रीचा दिवस झाला, दिवसाची रात्र झाली, तरी आमची मुलं घरी परत येत नाहीत. अशा अनेक तक्रारी झाल्यामुळे बल्लाळच्या वडिलांना बल्लाळचा राग आला आणि बल्लाळ ज्या ठिकाणी एक पाषाणाची मूर्ती घेऊन ध्यानस्थ बसले होते त्या ठिकाणी ते गेले आणि ती पाषाणाची मूर्ती रागाबरोबर उचलली आणि फेकून दिली. ते पलीकड देऊळ आहे ते धुंडी विनायक. त्याही अवस्थेमध्ये खूप बल्लाला बेदान मारहाण केली, रक्तबंबाळ केलं, एका झाडाला बांधून ठेवलं. सांगितलं कोणी देव कोणी ईश्वर असेल तुला येऊन सोडवेल. त्या प्रत्यक्षात ईश्वराने म्हणजेच गणपतीने इथे बल्लाला दर्शन दिलं, बंधनातून मुक्त केलं. सांगितलं तुझ्या भक्ती प्रसन्न झालाय, तुला का हवे ते मागून घे. तर बल्लाने दोन वर मागून घेतले. जे भाविक इथे येतील, मनावर सेवा करतील, भक्ती करतील, श्रद्धा ठेवतील, त्यांची मी इच्छा पुरे करेन, त्यांच्या मी कामना पुरे करेन आणि तुझ्या नावाने इथे मी वास्तव्य करीन. म्हणून ह्या गणपतीला बल्लाळेश्वरच आहे. ह्या गणपतीच्या डोळ्यामध्ये दोन हिरे आहेत, बेंबीमध्ये एक हिरा आहे. हे संपूर्ण मंदिर साडेतीनशे वर्षापूर्वीचं पेशवेकालीन मंदिर आहे. मंदिराच्या समोर जी घंटा दिसते, ज्यावेळेला चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकला त्याला विजयी घंटा म्हणून आणलेली आहे. ज्या धोंड्याची बल्लाळ विनायक म्हणून पूजा करायचा तो धोंडा म्हणून धुंड विनायक. बल्लाळचा पूज्य मूर्ती ती आहे, म्हणून प्रथम तिथं दर्शन करायचं आणि इकडे सगळ्यांनी दर्शनाला जा. मंगलमूर्ती मो.
गुरुजींनी आपला अशी छानशी माहिती दिली आहे.
तर गुरुजींनी म्हणल्याप्रमाणे पेशव्यांनी पेशव्यांनी जे घंटा विजय घंटा इथे दिलेली आहे ते आपण दाखवू तुम्हाला.
समोर एक घंटा आहे.
गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे जी पेशव्यांनी मंदिराला जी विजय घंटा दिली ती घंटा आपण तुम्हाला दाखवू. हो का, ही ती विजय विजय घंटा आहे. घंट्याचा आकार बघा, प्रचंड मोठी आणि वजनदार अशी घंटा आहे.
तर मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, म्हणजे तलाव तुम्हाला मगाशी दाखवला आम्ही, तरी पण पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला तलाव दाखवू आणि मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तुम्हाला आम्ही दाखवतो. चला, गुरुजींनी आपल्याला सांगितलं की तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. जसं की आपण बघतो तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी हे दगडात पूर्ण बनवलेलं मंदिर आणि जी जुनी इंजिनिअरिंग आहे त्याला आत्ताचे इंजिनियर तोडच देऊ शकत नाही, अशा पद्धतीने हे जे जुनं शिल्प आहे मंदिर एकदम अशा रेखीव अशा कामाने सजवलेलं आहे, एकदम दगडात रेखीव काम केलेलं आहे मंदिराचं. मोठ्या मोठ्या पाषाणांचा उपयोग करून मंदिराचे बांधकाम केलेले दिसते आपल्याला इथं. तर मंदिराला फेरी मारता मारता आम्हाला एक मोठं इथं जात्यासारखं दिस आढळून आलेलं आहे. तर ते नक्की चुन्याचा घाणा आहे का जातं आहे हे आम्हाला नक्की माहिती नाही आहे. ज्यांना कोणाला माहिती असेल कमेंटमध्ये नक्की कळवा.
ते म्हणायचे की आम्ही शब्द लावत जातो, एकापुढे एक आम्ही शब्द लावत जातो.
मंदिराच्या शेजारनं आवाज आला होता जरा संगीताचा, त्यासाठी आम्ही आलो. तर इथं दिवाळी पहाट म्हणून कार्यक्रम चालू आहे, तर तो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, सगळं दाखवतो समोरनं समोरनं जाऊन.
हे लावत जाणं जे आहे त्या लावत जाण्यातून झालं लावणं आणि त्याच्यातून झाली ती लावणी. असं येरे नाचत गौरी गणा ह्या हा अभंग घेऊ आणि मग.
तर या संगीताच्या सुश्राव्य मधुर ध्वनीने आम्ही त्या दिशेने खेचले गेलो आणि साधारणतः अर्धा पाऊण तास आम्ही तिथंच उभो होतो.
एवढं मस्त एकदम अमृतासारखी वाणी, असं मस्त संगीत त्यांनी म्हणलं. तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल सगळं. तर आता आम्ही इथंच थांबतो, कारण का दर्शन वगैरे आमचं झालं आहे आणि आम्ही त्या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमात पण गेलो, तिथं ऐकले मस्त अभंग वगैरे झाले, ते सगळं ऐकलं. तुम्हाला पण व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच सगळं. तर इथंच आपण हा vlog संपू. धन्यवाद. नक्कीच सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
अजून आम्हाला काय अपडेट्स करता येतील किंवा नवीन काय सुचवता येईल तुम्हाला ते सांगा. तेव्हा आम्ही ही हा vlog बनवा, तो vlog बनवा, कुठलं ठिकाण असेल त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्ही सांगा, आम्ही जाण्याचा शंभर टक्के प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.